हो या बाई, कशा काय कशा काय आले तुम्ही?
हा काकाजी, ते तुमचं भाडं घेऊन आली होती ना घराचं.
भाडं? अच्छा अच्छा, तुम्ही तर आठ दिवस अं, मागितले होते मला. झाली का व्यवस्था इतक्या लवकर?
अ, हो काकाजी, मी तुम्हाला आठ दिवस मागितले होते, पण कसं आहे अ, म्हणजे मला असं वाटलं की लवकर होणार नाही व्यवस्था, पण झाली. मग कशाला ठेवू माझ्याजवळ. आणि काकाजी, रूम खाली करतो मी या महिन्यात रूम खाली करून देतो. म्हणजे तुमचं या महिन्यात दोन दिवस फक्त वर झाले तर अ, मग अ, म्हणजे आम्ही स- उद्या उद्या सामान घेऊन जातो मी. दुसरीकडे पाहिली मी रूम.
अ, अरे अरे म्हणजे त्या दिवशी मी जरा बोललो तुम्हाला वाईट वाटलं अशी, राग आला वाटते. तसं काही हरकत नाही, तुमचा काही तसा त्रास नाही आहे मला. आता कसं आहे बाई, तीन महिन्याचं भाडं थकल्यानंतर कोणताही घर मालक तर तेवढं तर म्हणतेच, म्हणून म्हटलं तुम्ही कधी थोडं हळूहळू दिले असते मला पैसे तर मी घेतलेच असते. अ, राहू द्या, ठीक आहे ना, कशाले काय आता दिले ना तुम्ही एक खट्ट तीन महिन्याचे. फक्त एवढंच आहे की बुवा आता म्हणजे कसं लवकरात लवकर व्यवस्था करत जा. म्हणजे कसं माझ्या एवढं मोठं दुकान आहे, हे दुकान सोडून मला म्हणजे कसं भाडं वसूल करण्यासाठी माया फिरणं नाही होत ना, म्हणून मला असं वाटतं की टायमो टाईम भाडं दिलं पाहिजे भाडेकरीनं, दुसरं काही नाही. तुम्ही थोडं नाराज झाल्या वाटते.
अ, नाही नाही काकाजी, नाही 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 नाही, रा- मी नाराज गिराज नाही झाली, तसं काहीच नाही. अ, काकाजी कसं आहे ना, आता तुम्हाला तर माहीत आहे माया नुसतं ते पार्लरचा बिझनेस आहे. आता आतमध्ये आहे तुमची समजा घरातमध्ये आहे तुमचं, आणि तितक्या एरियाच्या पुरत्या बाया समजा माझ्याजवळ येतात, तेवढ्यात तर माया काही भागत नाही. आणि माया नवरा तुम्हाला माहीत आहे, माझ्या घरचा बुवा ऐदीच आहे, काहीच काम नाही करत. अ, उलटं त्याला दारूचाही शौक आहे, म्हणजे काही कामातच नाही तो माणूस. मग एकट्या बाईच्या भरोशावर लेकराची शाळा सगळं पाहा लागते, मॅनेज करावं लागते काकाजी, इतकं नाही होत माझ्याच्यानं. म्हणून कसं अ, एवढ्या पॉश रूमची काही गरज नाही आहे ना आम्हाला. आम्हाला थोडंसं असं म्हणजे कुळाची मातीची चालते, कमी कमी बजेटमध्ये आमच्या. पाहिली मी, पाहिली एक मातीची रूम पाहिली, अ, तिथेच चाललो आम्ही आता. काय करता तिथं कसं अं, तीनशे रुपये महिना आहे फक्त. आता या जमान्यात तीनशे रुपये महिन्यात काही भेटते का काकाजी? पण ते असं पडीत घर आहे, पडीत घर आहे, त्याच्यानं मग ते ते लोक राहत नाही इथं. जसं मग त्यांचं म्हणणं आहे बा तुम्ही राहा इथं, राहतो मग आम्ही.
अं, पहा बुवा आता शेवटी तुमची इच्छा आणि जसं तुम्हाला योग्य वाटेल तसं. अं, ठीक आहे ठीक आहे, काही हरकत नाही.
अं, घे काकाजी, तुमचे तीन महिन्याचे पूर्ण पैसे आहेत.
अं, ठीक आहे बाई, ठीक आहे.
अं, काकाजी जसं माय म्हणणं होतं, जसं ते घर थोडंसं कसं म्हणजे मातीचं आहे, थोडंसं क्लिप लाप करावं लागते. समजा एखादा दिवस समजा आम्ही शिल्लक राहिलो तर काही म्हणजे काही भाडं गिडं लागेल का मग त्याचं? कसं दोन दिवस पहिलेच वर झालेले आहेत. अं, मग समजा आता एक एक दोन दिवस समजा अजून राहिले तर काही भाडं गिडं लागेल काय?
नाही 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 नाही, तेवढा मी म- माणुसकी सोडून चालणारा माणूस नाही आहे बाई. तुम्ही मला वाईट म्हणजे समजू नका, गलत नका समजू तुम्ही मले. अं, तेवढा मी म्हणजे एवढा इतका हे नाही आहे, थोडीफार माणुसकी अंदर आहे माया बी. नाही नाही, एक नाही दोन नाही, आठ दहा दिवस राहा तुम्ही, काही हरकत नाही. तुमचं मोबाईल तिकडे घर व्यवस्थित करा मग जा.
धन्यवाद काकाजी, <laughs> धन्यवाद. मला वाटलंच तुम्ही नाही मी म्हणसान. आता एवढ्या वर्षापासून संबंध आहेत आपले, एवढ्या वर्षापासून तुमच्या घरात राहतो आम्ही. तुम्हालाही माहीत आहे की मी कधीच पैसे डुबवले नाही तुमचे. हं, भलाही मागं पुढे झाले ते माणसाच्या कारणामुळे झाले काकाजी, एकट्या बाईवर लोड आला ना. पण अं, कसं आम्ही मी डुबवले नाही, कोणाचेच पैसे मी डुबवले नाही. धन्यवाद काकाजी, मनापासून धन्यवाद, मनापासून आभार तुमचे. बरं बरं ठीक आहे मग आहे ना, मी लवकरात लवकर जात जातो, म्हणजे लवकरात लवकर तिकडचं घर मी चांगलं करतो. अं, ठीक आहे, येतो काकाजी मग. हां.
हो बाई हो, या या.
आई आई आई, तू कुठे गेली होती? आई तू कुठे गेली होती? मी किती वाट पाहत आहे तुझी शाळेत आल्यापासून. अं, बेटा चू, आली शाळेतून? तू खूप वेळची आली आहे ना, मी मामाच्या घरी गेली होती ना बेटा. अं, काही खाल्लं काय? आई मी काय खाऊ, मी पाहिलं घरात तू काहीच नाही बनवून गेली स्वयंपाक, किती भूक लागली मला. काऊन रे बेटा, तुझे बाबा कुठे गेले? बाबाला काऊन नाही म्हटलं भूक लागली म्हणून? सांगितलं काऊन नाही बाबाले? आई मी मला खूप भूक लागली होती, मी बाबाला म्हटलं मला भूक लागली बाबा, बाबाने का माझ्या अंगावर ओरडले आणि कुठेतरी बाहेर रागानं चालले गेले. हो रे बेटा थांब हा, काही पाय तुम्ही घरात असेल तर करतो. काय बाई खऱ्या माणसाला लेकराची फिकर नाही, आईच्या घरून काय आणायला पुरलं असतं गड्या मला, पोरीला भूक लागली. आई पा तेल तर नाही आहे घरात, मी पाहिलं, काय करशी करून देशील मग मला? चू मी तुला दहा रुपये देते, दहा पंधरा रुपये, तू काही बाहेरचं घेऊन ये आणि खाऊन घे बेटा. हं? काही मॅगी आण, काही आण, त्याला तेलाची गरज पडत नाही मॅगी आणली तर. तुला भूक लागली ना मग संध्याकाळचं संध्याकाळी पाहू, तोपर्यंत बाबा आणतीनच काही ना काही घरात. हो माय गो माय बाई, देवा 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 देवा, बापा बापा बापा, काय हाल केले या माणसाने स्वतःचे. अरे बाप रे, कुठे गेलते हो तुम्ही, कुठे गेलते? हा ते पोरगी एकटी घरात, तिला भूक लागली, काहीच काळजी नाही आहे का तुम्हाला?
काय व दिमाग खाऊन राहिली सकाळपासून.
अव थोडी शरम वाटू द्या ना, घरात अन्नाचा दाना नाही आहे म्हटलं. हा त्या भाडं बाकी आहे त्या माणसाचं, माणूस माणूस मला घरी येऊन बोलून राहिला. हा मी मी पैशाची सोय लावायला गेली होती, लेकरू उपाशी होतं, लेकराला काही आणून दिलं नाही खायला, आणि मूत प्यायला पुढे पैसे कुठून आले हो तुमच्यापाशी? मूत प्यायला पैसे कुठून आले? थोडी शरम वाटू द्या ना, एकटीच्या भरोशावर माया सगळं काम धंदा करायला लागते, हा पुरं घर चालवावं लागते, माया भरोशावर शोक बी करून राहिले. आता नाही होत, आता होतच नाही मायाच्यानं, हे खोली खाली करावं लागते आपल्याला, भाडं भरलेलं आहे हे खोली खाली करावं लागते. हा तो माणूस म्हणते भांडे फेकून देईन म्हणते मी तुमचे, काही सोय लावायला त्या माणसाच्या पैशाची, ते तर नाहीच नाही, वरून दारू प्यायला गेले.
होत नाही माझ्याच्यानं, होत नाही सोय, होत नाही माझ्याच्यानं तुमचं पालन पोषण माझ्याच्यानं होत नाही, काम होत नाही माझ्याच्यानं, समजलं का तुले? मला टेन्शन देऊ नको, टेन्शन आलं की मग मी दारू पित असतो.
टेन्शन आलं, टेन्शन घ्यास लागते ना, टेन्शन घ्यास लागते ना, बायकोचं लेकराचं घराचं टेन्शन घ्यास लागते ना माणसाले. हां मी तर म्हणतो मग लग्नच कशाला केलं तुम्ही? असे लोक लग्नच काऊन करतात काय माहीत, दुसऱ्याच्या पोरीचं आयुष्य खराब करेल.
शिल्लक नको बोलू, शिल्लक नको बोलू, सायाचीच आहे. ते बापाले मागणं, हं ते बापाले मागणं, त्या बापाला तुला पैसा आहे, त्या बापाला एसी आहे, एवढं मोठं घर आहे, हं लय गर्व आहे तुम्हाला त्या घराचं. त्या भावाले माग, त्या भावाला भावाला नोकरी आहे, त्या भावाला नाही मागतायत तुले, मला म्हणून राहिली तर.
माया भाऊ माया भाऊ कशाला देईन पैसे? हां, माया भाऊ कशाला देईन? माया भावाला का ठेका घेतला काय? ठेका घेतला का माया भावानं तुमचं घर चालवायचा? माया माय बापानं लग्न करून दिलं म्हटलं, तुमच्या घरी लग्न करून दिलं मला. हां, लग्नात बडायक्या मारल्या तुमच्या मायनं, आमच्या घरी असं आहे तसं आहे, काहीच नव्हतं. हां, तर फसलं आम्हाला, फसलं. मायबाप काय घर चालवीन? लग्न झाल्यावर कोणा मायबापानं पोरीचं घर चालवलं? तुम्हाला काहीच वाटत नाही? हे तुमची जबाबदारी आहे, तुमचं कर्तव्य आहे म्हटलं, बायकोचं पालनपोषण, लेकराचं पालनपोषण करणं. माया मायबाप कशाला करतील?
तू कोण राहिली नाही सहायचे मग खेड्यात? काऊन राहिली नाही घरच्या खेड्यात तू? हा, माया मायच्या गावात तू काऊन राहिली नाही? काऊन राहिली नाही? काय इकडे आली अमरावतीत? घे ना टोली आता, घे टोले, घे टोले, घे, कमावून खाय.
काऊन राहिली नाही म्हणता? हां, काऊन राहिली नाही म्हणता? तुमची माय काही ढंगाची होती काय? भांडण तर करत जाय माया संग. हां, तो बदला काऊन राहिला का तुम्ही माया संग? भांडण करत जाय तुमची माय. हां, काही ढंगाची नाही आहे, काही पोराला वळण लावलं नाही, काही नाही, खोट्या वानाची.
ओय शिल्लक जास्त नको चालू जास्तीची. काय केलं हो माया मायानं तुले? माय माय डसली का तुले? किती चांगली आहे मी माय. मी माय वावरात जाय आणि मले मले खाऊ घाले म्हटलं ते सारखी नसनस नाही करे मले. जे म्हटलं ते दिलं मायनं मले, जे म्हटलं ते दिलं, समजलं काय?
म्हणूनच म्हणूनच तुम्ही डोक्यावर चढले व डोक्यावर चढले. ते तुमच्या कानफट्टीत वाजली असती की तुमच्या मायनं त्यावेळेस, तर तुम्ही असं असं झालं नसते, चांगले असते वळणावर. तुमच्या मायनं तुम्हाला वळण नसते लावलं ना, म्हणून एवढे माजले तुम्ही. हां, दारू पिऊन आले. हे पाय माझ्यानं होत नाही म्हटलं हे भाडं भरणं, तर माणूस खोली खाली करायला लावून राहिला. चला तुम्हाला मातीच्या घरात नाही, तुकड्याच्या घरात नाही, तुम्हाला होत नाही माझ्याने, मी काय करू? हां, एक कुळाचं मातीचं घर पाहिलं मी ना, त्याच्यात जाऊ पण राहिले आता.
कुकडी ने मले, कुकडी ने वागो मले. हा, कुकडी ने वागो, मी एक काम बी नाही करीन, समजलं ना तुले? तू कर काही कर, लोकांच्या घरी कामाले जाय, भांडे घास, काही कर. हा, आणि लगेच चांगलं चांगलं खायला आणत जाय मले, दहा रुपयाला पैसे देत जाय सहायचे, काम देवत माझ्यानं. टेन्शन नको देऊ मले, टेन्शन देशील तर लय दारू रुपये देत जाईन मी, रोजच मारत जाईन तुले, समजलं ना?
पहिले तर फक्त ऐदी होते, ऐदी होते पहिले फक्त, आता तर बेवडे झाली, बेवडे झाली. हां, इतका शोक, इतका शोक दारू प्यायचा. पहिलेपासून दारू पित असतात, लग्नाच्या पहिलेपासून. आम्हाला फसवलं, सांगितलं नाही. हां, म्हणून दारू पिऊन राहिली, आताही दारू पिऊन राहिली.
हो पेतो पेतो, त्या बापानं देते का माझी दारू? माया माया बायकोच्या कमाईची पेतो, काय म्हणणं आहे? पेतो जाय अजून पिन.
हो ना, तेच आहे ना, मला राहा लागते ना पोरीच्या ना. मी तर म्हणतो तुम्ही चालले जा ना इथून, चालले जा ना तुम्ही, काम धंदा करते तर काय राहता माझ्या घरात? मी राहतो माझ्या पोरी संग, वागवतो माझ्या पोरीले मी.
मले मले कोण वागवीन? माझ्यानं काम नाही होत, होत नाही माझ्यानं काम. मले वागवा लागीन तुले. राहिली काऊन नाही तू बा मायच्या घरी वा? राहिली काऊन नाही? कशी आली हो तू त्या मायच्या घरी राहायले? माझ्या माझ्या गावात कशी आली राहायले? घे ना मग डोले, घे ना आता, घे ना टोले.
बाई खरंच बाई, या माणसाची कमाल आहे पण बाई, खरं काहीच वाटत नाही बाई या माणसाले. हां, काहीच वाटत नाही, वरून आपल्यालाच बोलते, काहीच वाटत नाही. मी कुठं जाऊ, कुठं जाऊ मी राहिले? कोणाचा निभाव झाला काय? माझ्या बापाच्या घरी कोणा पोरीचा निभाव झाला काय? भाऊ भाऊजई असता आहे तिथं, त्यांचे लेकरं आहेत, त्यांचे संसार आहे, त्यांच्या घरी कशी काय जाऊ मी? माया माया भाड त्यांच्या कशाला टाकू मी? ठीक आहे ना, मातीचं तर मातीचंच घर, मी वागवीन माया पोरीले. तुम्ही तुमचं पाहून घ्या. तुम्ही लय लाडाचे आहे ना, लय लाडाचा लाडोबा आहे तुम्ही, तुमच्या माया तुम्हाला लाडून ठेवलं ना. जा तुमच्या मायच्या घरी, जा तुमच्या मायच्या घरी, जा गावात राहायला जा. तुमची माय चांगलं वागवते तुम्हाला, बाबू आहे त्यांना बाबू चांगलं तुम्हाला मस्त वागवते, चांगलं चांगलं खाऊ पिऊ घालते. मी खाऊ पिऊ घालू शकत नाही ना, मी खाऊ पिऊ घालू शकत नाही, चांगलं मी बोलतो. जा तुमच्या मायच्या जवळ राहिले ना, इथे जाऊ नका, राहू नका इथं. बाई पोरगी मी राहतो आम्ही.
रडू नको सहायचे टेंबलू नको. इथंच राहतो मी, इथंच राहतो मी, जात नाही मा मायच्या घरी. काय म्हणणं आहे तुझं? आता काय मा मायच्या घरी जाऊ जाऊ मी? आता इथंच राहतो मी, तुमच्या संग संग राहतो. जे जे तुम्ही खासान ते मला खाऊ घाला, जिथं तुम्ही राहसान तिथं मी राहतो.
बाई, असं जे माझ्यासंग झालं ना ते दुश्मनासंग येऊ नये बरं, दुश्मनासंग येऊ नये. लय माती झाली बापा माझ्या आयुष्याची, लय माती झाली. माझ्या शिक्षणाचा चुराळा चुराळा झाला बाई. असा नवरा भेटला मला ऐदिवानाचा, बेवडा, बिनकामाचा, ऐदी लय बेअक्कलवानाचा, टकल्यावानाचा, काहीच कामाचा नाही आहे.
कोणाला शिवाय देऊन राहिली मग? कोणाला शिवाय देऊन राहिली?
माझ्या नशिबाले, माझ्या नशिबाले कोसून राहिली मी, माझ्या नशिबाले कोसून राहिली. असा नवरा भेटला मला. अशी माणसं लग्न काले करतात काय मी बापा? अशी माणसं लग्नच काऊन करतात? जबाबदारी सांभाळल्या जात नाही तर लग्नच काऊन करतात अशी माणसं?